नमस्कार आज भारतीय प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा होत आहे यानिमित्त मी राज्यातील जनतेला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो छत्रपती शिवाजी महाराज महात्मा ज्योतिराव फुले क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राजाश्री छत्रपती शाहू महाराज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देखील मी विनम्र अभिवादन करतो भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातल्या ज्ञात अज्ञात क्रांतिकारकांनासुद्धा माझं वंदन महाराष्ट्र महा हे देशाचं ग्रोथ इंजिन आहे आणि हे स्थान टिकवण्यासाठी गेल्या दीड वर्षांच्या काळात महायुती सरकारनं आपलं कर्तव्य जबाबदारीनं पार पाडलं हे मी अभिमानाने या ठिकाणी सांगू इच्छितो सामाजिक आर्थिक औद्योगिक सांस्कृतिक क्रीडा या सर्वच आघाड्यांवर महाराष्ट्रानं आपली छाप टाकण्यास सुरुवात केली आहे महाराष्ट्रात एक छोटा भारत वसलेला आहे असं आपण म्हणतो आणि त्यामुळेच भारताच्या प्रगतीची पताका डवलानं फडकट ठेवण्यासाठी आपली एकजूट महत्त्वाची आहे भारत हा संपूर्ण विश्वात स्वतःचं स्थान निर्माण करण्यात यशस्वी होतो आहे आणि याचं निर्विवाद श्रेय देशाचे आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांना द्यायलाच पाहिजे गेल्या नऊ वर्षात देशाने आपली मोहर जगावर उमटवली आहे नुकतीच अयोध्येत श्रीराम मंदिरात राम लल्लांची प्राणप्रतिष्ठा झाली हे मंदिर उद्याच्या नव्या भारताचं प्रगतीचं प्रतीक बनणार आहे असं प्रधानमंत्री म्हणाले महाराष्ट्र देखील या प्रगतीत आपलं बहुमूल्य योगदान दिल्याशिवाय राहणार नाही हे मी या प्रसंगी ठामपणे सांगू इच्छितो महाराष्ट्रात विकासाचं एक नवं पर्व आलं आहे कृषी शिक्षण आरोग्य उद्योग पायाभूत सुविधा यामध्ये आपण मोठी झेप घेत आहोत आपल्या समृद्ध साधनसामुग्री आणि पर्यावरणालासुद्धा आपल्याला जपायचं आहे महाराष्ट्राची ओळख एक शांतताप्रिय सामाजिक सलोखा असणारं राज्य म्हणून आहे आपल्याला ही ओळख वाढवायची आहे आजच्या पवित्र दिनी आपण भारतीय प्रजासत्ताकासाठी एकात्मतेची भावना वाढीस लावण्याची आणि महाराष्ट्राला देशात क्रमांक एकचं राज्य बनवण्याची शपथ घेऊया पुन्हा एकदा आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा जय हिंद जय महाराष्ट्र